श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बेलसरे बाबा यांच्या पुस्तकामधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त भाग क्रमांक 72. परमार्थ म्हणजे अखंड प्रसन्नता, परमशांती. स्वामी स्वरूपानंद यांना सन 1964 साली 60 वर्षे पूर्ण झाली. त्यावेळी त्यांची प्रकृती क्षीणच होती, पण त्यांना देहाचे आपल्यासारखे भान नसायचे. स्वामी म्हणाले, शरीरात चैतन्य केवळ त्याच्याच इच्छेने कार्य करीत आहे. आपण फक्त सोहम भावात शरीराच्या कणाकणातील देहबुद्धी ती आत्मबुद्धी करायची आहे. सतत अभ्यास करायचा तो हाच परमार्थ म्हणजे अखंड प्रसन्नता, परमशांती. या परमाशांत अवस्थेत साधक सोहम ध्यानाने परमात्म स्वरूपाशी समरस होतो. या विश्वाच्या दृश्य पसाऱ्यात आपणच ओतप्रोत भरून राहिलो आहो असा प्रत्यय येतो व तो सुखदुःखातीत अशा अखंड आनंदात निमग्न होऊन जातो. किंबहुना तो आनंदरूपच होतो. पुढे आहे पैशाचा गुण. ऋषिकेशमध्ये गंगा किनारी एक तपस्वी राहत असे. तो पैशाला स्पर्श करीत नसे. जे अन्नवस्त्र कोणी देईल त्यावरच त्याचे भागत होते. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज 25,000 जप करायचा त्याचा कडक नियम होता. एक यात्रेकरू शेठजी त्याच्या दर्शनाला आला आणि परत जाताना त्याच्यापुढे 100 रुपयाची एक नोट ठेवून गेला. शेठजी गेल्यानंतर बऱ्याच वेळाने साधूच्या लक्षात ही गोष्ट आली. संध्याकाळ होऊन गेलेली, अंधार पडला म्हणून साधूने ती नोट तशीच ठेवली. रात्रीचा नित्याचा जप करायला तो बसला आणि काय चमत्कार सांगावा, इकडे जप चालू झाला पण मनामध्ये त्या 100 रुपयाचे काय करावे याविषयी विचार येऊ लागले. काही केल्या ते विचार शांत होईनात. तेव्हा तो साधू उठला आणि त्याने ती नोट गंगेत सोडून दिली. त्यानंतर त्याचे मन पूर्ववत नामामध्ये तल्लीन होऊन गेले. पुढे आहे हा पहा चमत्कार. एक युरोपियन माणूस उडिया बाबांच्या दर्शनास आला. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर तो म्हणाला, आपण मला एखादा चमत्कार दाखवा. ते ऐकून बाबा हसले आणि म्हणाले, अरे, रक्ताच्या एका सूक्ष्म बिंदूपासून एवढा सुंदर मानव देह तयार होतो, यापेक्षा आणखी चमत्कार तो कोणता? बाबांचे हे बोलणे श्री ब्रह्मचैतन्यांना सांगितले तेव्हा तेही हसले आणि बोलले, त्या मानव देहामध्ये स्वतः परमात्मा प्रकट होतो, हा सर्वात मोठा आणि अतर्क्य चमत्कार आहे.
पुढे आहे गुरुने केलेला शक्तिपात. साधकाने साधनामध्ये सर्वस्व ओतले पाहिजे हे तर खरेच, परंतु अखेर सद्गुरूने शक्तिपात केल्याशिवाय साधकाची देहबुद्धी जात नाही. स्वामी विवेकानंद आपला अनुभव सांगतात, मी एकदम श्रीकृष्णांच्या खोलीत गेलो. ते एकटेच खाटेवर बसले होते. मला पाहिल्याबरोबर आनंदाने मला जवळ बोलावून घेतले, पण थोड्या वेळाने कळून आले की त्यांचे भावांतर होत आहे. ते आपल्याशीच काही पुटपुटू लागले व माझ्याकडे सरकू लागले. मला वाटले त्यास पुन्हा वेडाचा झटका आला असा मी विचार करतो. इतक्यात त्यांनी आपला उजवा पाय माझ्या अंगावर ठेवला. त्यांनी स्पर्श केल्याबरोबर मला फारच विलक्षण अनुभव आला. मी डोळे उघडून पाहत होतो, पण भिंती सगट सर्व खोली आणि त्यातील सर्व वस्तू वेगाने फिरत कुठेतरी लीन होऊन जात आहेत. सर्व विश्वाबरोबर माझा मीपणा देखील एका सर्वग्रासी महाशून्यात विलीन होत आहे. मनात फार शंका आली. मला वाटले की मनाचा नाश म्हणजे मरण. ते तर जवळ येऊन ठेपले. ते सहन होईना म्हणून मी ओरडत उठलो. श्री रामकृष्ण हसू लागले. त्यांनी माझ्या छातीस स्पर्श केला. मी पुन्हा पूर्वस्थितीत आलो, पण त्यामुळे माझ्या मनात फारच बदल झाला. पुढे आहे पश्चातापाची आग जीवाला शुद्ध करते. मध्ययुगामध्ये अब्दुल्ला बगदादी नावाचा एक मोठा सुफी तपस्वी होऊन गेला. जसा तो विद्वान होता तसा मोठा शूरवीर होता. पूर्व आयुष्यामध्ये तो एका सुंदर स्त्रीवर अनुरक्त झाला. त्या स्त्रीच्या मोहापायी तो आपली विद्या व आपले शौर्य विसरला. थंडीचे दिवस होते, बर्फ पडत होते, अंधार पसरला होता. अशा अवस्थेत अब्दुल्ला आपल्या प्रेयसीला भेटण्यास निघाला. तिच्या घरासमोर जाऊन दार उघडण्याविषयी त्याने रात्रभर तिला विनवले. तिने त्याला मुळीच दाद दिली नाही. तो बर्फामध्ये भिजून गेला आणि पहाट झाली. मशिदीमधून प्रार्थनेसाठी आवाज आला. लोकांना जाग आली. लोकांनी आपल्याला पाहिले तर आपली फजिती होईल या भीतीने अब्दुल्ला घरी परतला. परंतु त्याच्या मनाने एकदम पलटी खाल्ली. तो स्वतःलाच म्हणाला, अरे हीन माणसा, तू किती बेशरम आहेस. एका तुच्छ भोगासाठी त्या बेमुहूर्त स्त्रीच्या दाराशी कुत्र्यासारखा घोटाळत राहिलास. त्याऐवजी जर रात्रभर ईश्वराचे स्मरण केले असतेस तर तो संतुष्ट झाला असता. त्या दिवसापासून त्याच्या जीवनाची दिशाच बदलली. पोटापुरता व्यवसाय करून उरलेला सारा वेळ तो नामस्मरण आणि सत्संग यामध्ये घालवू लागला. तो म्हणे, जगामध्ये आपण पुष्कळ भिकारी पाहतो, परंतु ईश्वराचे भिकारी फार दुर्मिळ असतात.
पण ईश्वराचा भिकारी कसा असतो? जो भीक मागण्यासाठी ईश्वराच्या अंगणामध्ये शिरला आहे तोच ईश्वराच्या भिकाऱ्याला ओळखू शकतो. त्या भिकाऱ्याला भक्तिरूपी महाभोजनाची अपूर्व भीक मिळते. पुढे आहे कालाय तस्मै नमः. सन 1942 साली घडलेला प्रसंग आहे. कांचीचे परमाचार्य संचार करता करता मदुरेला आले होते. मोठे मोठे लोक त्यांच्या दर्शनास येऊन जात. श्री अनंतय्या नावाचे एक वृद्ध ज्योतिषी हुच्चू रावणाबरोबर घेऊन त्यांच्या दर्शनास गेले. दर्शन घेऊन झाल्यावर परमाचार्यांनी त्यांना बसण्यास सांगितले. श्री अनंत यांच्या मनात हिटलरची कुंडली घोळत होती. ते ओळखून परमाचार्य म्हणाले, हा अभिनव रावण आहे. असे लोक महापराक्रमी असतात, पण त्यांना दुर्बुद्धी असते. ते जगाच्या सुखात विघ्न उत्पन्न करतात. त्यांच्या पदरी पुण्य असते तोपर्यंत त्यांच्याबरोबर युद्ध करण्यास कोणी समर्थ असत नाही. या भूतलावर निरनिराळ्या काळी अशा विभूती उत्पन्न होतात, पण पुण्य संपून काळ फिरला की त्या आपोआप लय पावतात. या जगावर कालाची सत्ता चालते. काल प्रसंगी सज्जनांना निर्बल करून टाकतो. तूर्त अशी स्थिती झाली आहे, तरी काल बदलणार आहे. तोपर्यंत काल स्वामी जो ईश्वर त्याच्या स्मरणात सज्जनांनी राहावे. ज्योतिषाच्या नादी फार लागू नये. हे ऐकून श्री अनंतय्या आणि हुच्चूराव यांचे मन शांत झाले. पुढे आहे पैशाने समाधान मिळणार नाही. ब्रह्मज्ञानी याज्ञवल्क सधन गृहस्थाश्रमी होता. त्याला दोन बायका होत्या. एकीचे नाव मैत्रेयी व दुसरीचे नाव कात्यायनी. एके दिवशी याज्ञवल्कने मैत्रेयीला हाक मारली व तो तिला म्हणाला, मैत्रेयी, मी आता संन्यास घेणार आहे, म्हणून तू आणि कात्यायनी दोघींमध्ये माझ्या संपत्तीची वाटणी करून देतो. कात्यायनी संसारी वृत्तीची साधी बायको होती. मैत्रेयी अध्यात्मवृत्तीची बायको होती. तिला पतीच्या संपत्तीची वाटणी हवी होती, परंतु या नश्वर संपत्तीची नको होती. तिला खरे समाधान देणाऱ्या ब्रह्मविद्येची संपत्ती पाहिजे होती. ती पवित्र संपत्ती याज्ञवल्कांपाशी आहे हे तिला माहीत होते. तिने पतीला विचारले, हे भगवन, पृथ्वीच्या मोला इतके द्रव्य जर मला मिळाले तर मी मुक्त होईन का? याज्ञवल्क्याने तिला उत्तर दिले, मैत्रेयी, तू म्हणतेस ते खरे आहे. द्रव्याने अमृतत्व मिळत नाही. यावर मैत्रेयी म्हणाली, द्रव्याने जर अमृतत्व मिळत नाही तर ते घेऊन मी काय करू? अमृतत्व कसे मिळेल ते मला सांगा. याज्ञवल्क्य प्रसन्न होऊन म्हणाला, मैत्रेयी, तू अत्यंत प्रिय भाषण करीत आहेस, ये बैस, ते ज्ञान तुला मी सांगतो. अखेर आपला आत्मा हाच समाधानाचे व प्रेमाचे मूल स्थान आहे असे सांगून त्या आत्म्यालाच पाहण्याचा प्रयत्न करावा, त्याच्याविषयीच ऐकावे, चिंतन करावे आणि त्याचाच ध्यास लावून घ्यावा, कारण त्याने ज्ञान झाले की सर्व जगाचे ज्ञान होते, असे याज्ञवल्क्य म्हणाला. पैसा मोठा धोका देतो, व्यवहाराला तो अवश्य लागतो, पण त्याचा आधार वाटतो, त्यामुळे त्याचे प्रेम ईश्वर दर्शनाच्या आड येते. पैशाचे प्रेम नसणे ही खरी संतांची दृश्यातील खूण आहे. पुढे आहे माझी सही श्रीराम. या शतकाच्या आरंभी इंदूरच्या बाजूला रामबाई नावाची एक भक्त होऊन गेली. तिने 13 अक्षरी मंत्राचा 13 कोटी जप केला होता. पुढे ती अखंड नामस्मरणामध्ये असे. पहाटे उठून स्नान वगैरे आटोपून ती नाम घेण्यास बसे. 11-11:30 पर्यंत तिचा जप चाले. नंतर श्रीरामाची आरती करून नैवेद्य होई. नवीन आलेल्या माणसांना प्रसाद झाल्यावर निरोप दिला जाई. तिच्याबद्दल पूज्यभाव असलेली माणसे तिच्या नावाने मनी ऑर्डरी पाठवीत. त्या ती घ्यायची, पण लिहिता येत नसल्यामुळे मनी ऑर्डरच्या फॉर्मवरती अंगठा करीत असे. त्या अंगठ्यामध्ये श्रीराम अशी स्पष्ट अक्षरे उमटत. श्रीरामाचे नाम इतके तिच्या शरीरभर पसरलेले होते. पुढे आहे रसगुल्ले बांधले. मध्य प्रदेशामधील एका गावी एक अतिशय प्रसन्न वृत्तीचे साधू होते. दिवसा तर ते ईश्वराच्या स्मरणामध्ये राहायचेच, परंतु त्यांची खरी उपासना रात्री चालायची. रोज संध्याकाळी त्यांचे स्नान व्हायचे. आपल्या गुरुमूर्तीची पूजा आरती केल्यावर पेलाभर दूध घ्यायचे आणि 9 वाजता ते जे जपाला बसायचे ते पहाटे 4-5 वाजता उठायचे. जपाच्या अवस्थेमध्ये त्यांना देहभान नसे. त्यावेळी त्यांचे गुरु त्यांना साक्षात होत असत. त्यांच्या सानिध्यामुळे त्यांना अष्टसात्विक भाव उत्पन्न होत. देहभान आल्यावर देखील बराच वेळ आपल्या गुरूंचे अस्तित्व त्यांना प्रत्यक्ष वाटत असे. त्या गावी एक हलवाई होता. त्याची त्या साधूवर फार प्रीती होती. एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास हलवायाने ताजे रसगुल्ले केले. इतक्यात समोरून ते साधू जाताना त्याने पाहिले. हलवायाने त्यांना मोठ्या प्रेमाने दुकानात आणले आणि ताज्या रसगुल्ल्यांची परात त्यांच्या समोर ठेवले. हलवाई बोलला, महाराज, मी आज धन्य आहे. आपण पोटभर रसगुल्ले खा, माझा आत्मा तृप्त होईल. त्याचा शुद्ध भाव पाहून साधूने पोटभर रसगुल्ले खाल्ले. सूर्यास्त झाल्यावर ते आपल्या मुक्कामावर आले. नित्यनियमाप्रमाणे त्यांचे स्नान झाले, पूजा आरती झाली आणि ते जप करायला बसले.
5-10 मिनिटांमध्ये त्यांना गुंगी आली व झोप लागून गेली. जाग आली तेव्हा पहाटेचे 4 वाजले होते. रसगुल्ले बाधू नयेत म्हणून त्यात जायपत्रीची पूड घातली होती. शिवाय ते पोटभर खाल्ल्याने एकदम सुस्ती आली. जिभेला बळी पडल्यामुळे अनुसंधानाचा नाश झाला. पुढे 3 दिवस उपवास करून अहोरात्र नाम घेतले तेव्हा त्यांचे मन पूर्ववत गुरुचरणी लीन झाले. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.